आपल्या नखांवरून समजतो मोठ्या आजारांचा धोका. या पाच लक्षणांकडे चुकूनही करू नका दुर्लक्ष, महागात पडू शकेल. कोणताही आजार सुरू होण्यापूर्वी शरीरात काही लक्षणं दिसू लागतात आणि या लक्षणांकडे दुर्लक्ष केल्यास तो आजार गंभीर स्वरूप धारण करू शकतो. अशा परिस्थितीत शरीरावर दिसणाऱ्या काही लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. नखांमध्ये जर पाच गोष्टी दिसल्या तर त्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण ते काही आजारांचे संकेत देतात. याचा संबंध नखाचा रंग आणि त्याच्या फ्लेक्झिबिलिटीशी आहे. याबाबत जाणून घेऊया. चला तर मग ही पाच जे नखाचे जे संकेत आहेत ते कसे आहेत. नंबर एक, नखं वारंवार तुटणं. जर तुमची नखं खूप कमकुवत असतील आणि वारंवार तुटत असतील तर ते तुमच्या शरीरात पोषक तत्वांची कमतरता दर्शवते. म्हणजेच तुमच्या शरीरात प्रोटीन्स, व्हिटॅमिन्स आणि मिनरलची कमतरता आहे, ज्यामुळे नखं कमकुवत झाली आहेत. म्हणून या लक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. गंभीर आजाराकडे याची वाटचाल सुरू आहे हे लक्षात घ्या. नंबर दोन, नखांचा रंग फिका होणं. साधारणपणे व्यक्ती जसजशी मोठी होते तसतसा नखांचा रंग फिका पडू लागतो. परंतु जर लहान वयातच तुमची नखं फिकी दिसत असतील किंवा लहान मुलांची सुद्धा तुम्ही नखं पाहिली गेली पाहिजेत मध्ये मध्ये, जर फिकी पडत असेल तर ते एखाद्या मोठ्या आजाराचे संकेत असू शकते, ज्यामध्ये रक्ताची कमतरता, अशक्तपणा, कुपोषण, लिव्हरशी समस्या अशा अनेक गंभीर आजारांची लक्षणं असतात. बघा, आपण दवाखान्यात गेल्यानंतर लहान मुलांची नखं डॉक्टर आवर्जून पाहतात ही याचसाठी. नंबर तीन, नखांवर पांढरे डाग. अनेक लोकांच्या नखांवर पांढरे डाग दिसतात, ज्याकडे लोक सहसा दुर्लक्ष करतात, परंतु हे आपल्या शरीरात व्हिटॅमिन बी, प्रोटीन आणि झिंकची कमतरता दर्शवतं. अशा वेळी वेळीच आहारात बदल करायला हवा. म्हणून नखांवर जर तुमचे पांढरे डाग येत असतील तर कृपया सावध व्हा आणि वेळीच काय जे घरगुती उपाय उपचार करायचे असतील ते करून घ्या. नंबर चार, नखांवर पांढरी रेषा. अनेकांच्या नखांवर पांढऱ्या रंगाच्या रेषा दिसतात आणि नखं निस्तेज दिसतात. या पांढऱ्या रेषा किडनी आणि लिव्हरशी संबंधित आजार दर्शवतात. ही पांढरी रेषा हेपेटायटिस सारख्या गंभीर आजाराचे देखील संकेत करतात. त्यामुळे त्याकडं कधीही दुर्लक्ष करू नका. म्हणून जर तुमच्या नखांवर जर पांढऱ्या रेषा येत असेल तर नक्कीच काळजी घ्या आणि त्याच्यावर उपचार करा, तज्ज्ञांचा सल्ला घ्या, आयुर्वेदिक घरगुती उपाय करा. मंडळी, नखांवरचे जे संकेत आहेत, नखांवर ज्या काही चिन्ह संकेत आपल्याला मिळतात की जे मोठ्या आजाराकडे आपली वाटचाल असू शकते, तर ते वेळीच आपल्याला सावध करण्यासाठी असतात. तर म्हणूनच आपण पाहणार आहोत दुसरा पुढचा नखांवरचा संकेत. पाच नंबर, नखांचा रंग बदलणं. जर तुमच्या नखांचा रंग बदलत असेल, ती निळी दिसत असतील किंवा त्यामध्ये काळे किंवा निळे डाग दिसत असतील तर तुम्ही सावध व्हा. करण्याचा अर्थ तुमच्या नखांमध्ये रक्तभिसरण नीट होत नाहीये आणि हे हृदयाशी संबंधित आजाराचे संकेत आहे. म्हणून हृदयाचे कोणतेही तुमचे आजार असतील तर बघा, तुमच्या नखाचे रंग हे वेगळे असतात, बदलत असतात.
म्हणूनच मंडळी, या नखांमध्ये जे बदल होतात किंवा नखांच्या या लक्षणांवरून आपण काही मोठ्या आजारांचे जे संकेत आहे ते नक्कीच आपण निश्चित करू शकतो. म्हणून तर नखांच्या या लक्षणाकडे दुर्लक्ष करू नका आणि मोठ्या आजारांपासून नक्कीच अलिप्त तुम्ही राहू शकता.